महाराष्ट्रातील शिरूर येथे बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यामुळे आणि नरभक्षक बिबट्याच्या बंदोबस्तासाठी शासनाने तब्बल 11 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. परंतु शिरपूर तालुक्यात देखील अशीच गंभीर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. अलीकडेच निमझरी येथे एका आजारी बिबट्याला वनविभागाने पकडले असले तरी शिरपूर तालुक्यात बिबट्यांचा वावर वाढल्याचे स्पष्टपणे जाणवते. सातपुडा जंगलाला लागून असलेला हा बागायती तालुका आहे. जंगलतोड, वनपट्ट्यांचे वाटप आणि शिरपूर पॅटर्नच्या बंधाऱ्यांमुळे पाण्याची बारमाही सोय उपलब्ध झाल्याने या भागात बिबट्यांनी तळ ठोकलाय. अनेर नदीपासून तापी नदीपर्यंतच्या भागात बिबट्यांची हालचाल सातत्याने दिसून येते. या भागातील अनेक ठिकाणी बिबट्यांनी पाळीव प्राण्यांवर हल्ले केले आहेत. ग्रामीण भागातील भटक्या कुत्र्यांची संख्या कमी होत चालल्याने हे हिंसक प्राणी अधिक प्रमाणात मानवी वस्त्यांकडे वळत आहेत. स्थानिक नागरिकांच्या मते शिरपूर तालुक्यात किमान 5 ते 6 बिबटे आहेत. काही वेळा अफवा पसरवल्या जात असल्या तरी बिबट्यांचा वावर कायम आहे हे नाकारता येत नाही, परंतु प्रशासनाकडून ठोस कारवाईचा अभाव जाणवतो. निवडणुकीचे वारे वाहत असल्याने राजकीय नेत्यांचे लक्ष या प्रश्नांपासून पूर्णपणे दूर गेले आहे. त्यामुळे भविष्यात शिरूरसारखी परिस्थिती शिरपूरमध्ये निर्माण झाल्यास त्याला जबाबदार सत्ताधारी विरोधक तसेच झोपेचे सोंग घेतलेले अधिकारी आणि पुढारी ठरतील असा जनतेत तीव्र संताप आहे.